जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 9 नोव्हेंबर इसवी सन 1659 महाराजांचे सहकायांना कामाचे वाटप. सर्व सहकायांना कामाचे वाटप करून इशारात कोडवर दिले. काय करायचे ह्या सूचना दिल्या. महाराजांनी आपल्या जवळच्या सर्व सवंगड्यांना या युद्धाचे महत्त्व पुन्हा पटवून दिले. कोणत्याही परिस्थितीत संयम ढळून देता अफजलखानच्या सेनेचा पूर्ण पराभव करा असा आदेश दिला. आम्ही राहू अथवा न राहू, परंतु स्वराज्य राहिले पाहिजे हे सवंगड्यांना पटवून दिले आणि सर्व निर्वानिरव करून टोकाटाक सर्वांना किल्ले प्रतापगडाच्या परिसराचा संपूर्ण ताबा तोही गुपचूप व अफजल सैन्याला कळून देता घेण्याचे आदेश महाराजांनी दिले. 9 नोव्हेंबर इसवी सन 1675 शिवरायांनी सातारा हा प्रांत जिंकला. 1358 ते 1375 हा बहामनी बादशाहीचा वैभवाचा काळ. अजिंक्यतायाचा जन्म याच काळातला. विजापूरकरांनी नंतर तो आपल्या ताब्यात घेतला व त्याची जोपासनाही मोठ्या ईर्षेने केली. शहाजीराजे जेव्हा विजापूरकरांसोबत होते तेव्हा त्यांना देशमुखी मिळाली ती कन्हाड प्रांताची. अजिंक्यतायाचा अधिक उपयोग विजापूरकर करीत होते ते तुरुंग म्हणून. या तुरुंगात असलेले मुधोजी व बजाजी निंबाळकर पळाले ते शहाजीराजांच्या मदतीनेच. त्यांनी फलटणची जहागिरी मिळविली. शहाजींचे ऋण बजाजी निंबाळकराने नाते जोडूनच फेडले. त्यांची बहीण सईबाई शिवाजीराजांची पत्नी झाली. फलटणची कन्या पत्नी झाली तरी 1675 पर्यंत शिवछत्रपतींकडे सातारचा किल्ला आला नव्हता. मे 1673 मध्ये शिवरायांनी परळीचा किल्ला घेतला, परंतु सातारा किल्ला हस्तगत व्हावयास नोव्हेंबर उजाडला. 9 नोव्हेंबर इसवी सन 1682 औरंगजेबाचा अधिकारी अबू मुहम्मद याने दक्षिणेच्या भूगोलाची, सह्याद्रीची माहिती औरंगजेबास दिली, त्याची नोंद. औरंगजेबाचे सैन्य चौफेर मराठ्यांचा बंदोबस्त करीत होते. मराठे औरंगजेबाच्या ठाण्यावर आणि आसपासचे भागातून चौथ वसूल करीत होते. विशेषतः ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर इसवी सन 1682 मध्ये हे हल्ले होत होते असे दिसते.
नाशिक, बागलाण, अहमदनगर, पेडगाव, सोलापूर, सातारा, पुरंदर, पुणे चाकण, शिरवळ या भागात चकमकी चालू होत्या. परकीय प्रदेशात लढाई करणे म्हणजे त्यास भूगोलाचे ज्ञान असणे जरूर असते. बादशाही सैन्यात दक्षिणेचा भूगोल, नद्या, डोंगर, द्या, रस्ते, घाट इत्यादी माहिती असणारा अबू मुहम्मद नावाच्या अधिकाऱ्यास मराठ्यांच्या मुलखातील घोडखिंडीची माहिती करून घेण्याबद्दल सांगण्यात आल्यावर त्याने मराठ्यांच्या प्रदेशात जाण्यास 360 घाट व खिंडी आहेत व 65 घाट असे आहेत की जिथून हत्ती, उंट वगैरे जाऊ शकतात व बाकी खिंडीमधील वाटा अरुंद असल्याची माहिती औरंगजेब बादशहाकडे दिली. 9 नोव्हेंबर इसवी सन 1683 याच दिवशी फोंड्याच्या मदतीस आलेल्या संभाजी महाराजांनी डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत म्हणजे जवळपास 2 महिने पोर्तुगीजांची अवस्था फार दयनीय करून टाकली होती. संभाजी महाराजांच्या धास्तीने शेवटी सेंट झेवियरच्या मृत शरीरास शरण जाऊन पोर्तुगीजांनी प्रार्थना केली. तरीही पोर्तुगीजांना शेवटची आशा होती ती मोघल राजपुत्र शहा आलम याच्या सैन्याच्या कोकणातील आगमनाची. 9 नोव्हेंबर इसवी सन 1728 गोदावरी ओलांडून चिमाजी अप्पा बागलाण खानदेशमार्गे माळव्याकडे निघाले. त्यांच्याकडे अंदाजे 22,000 फौज होती. उदाजी पवार, राणोजी शिंदे, मल्हारराव होळकर, बाजी भीमराव रेठरेकर, अंताजी माणकेश्वर, गणपतराव मेहेंदळे असे ताज्या दमाचे शिपाईगडी होते. हे सर्वजण थोरल्या बाजीराव पेशव्यांच्या तालमीतले. त्यामुळे विद्युत वेगाने हालचाली करणे त्यांच्या नसांसात भिनलेले होते. रोज 30/30 कोसांचे मोठे मोठे पल्ले ओलांडत मजल दरमजल करीत मराठी फौजा बुऱ्हाणपूर नजीक आल्या हे कळताच नंदलालने त्याची माणसे भेटीसाठी पाठविली. त्यांच्या मदतीने मराठी फौजांनी धर्मपुरी, महेश्वर, अकबरपुरा या दरम्यान नर्मदा ओलांडली आणि ते माळव्यात शिरले. होळकरांच्या चरित्रात उल्लेख आढळतो की हा नंदलाल मराठ्यांनी नर्मदा ओलांडल्यानंतर 200 स्वारानिशी मल्हारराव होळकरांना येऊन भेटला.